त्या काही चार पाच टाळ्या तुम्ही माझ्यासाठी वाजवल्यात, आधी त्या लोकांचे मी आभार मानतो. आणि आज मला या गणेशोत्सवाच्या निमित्ताने बोलवलंय माझे जवळचे मित्र कुणाल गायकवाड यांचे मी आभार मानतो. तुम्ही मला टी व्हीवर पाहता, ज्या लोकांनी नाही पाहिले त्यांना सांगतो, मी प्रत्येक चॅनलवर येतो. Zee T V, Colors Marathi, Sony, सगळ्या चॅनलवर आलोय. एकच चॅनल आहे जिथे मी येत नाही, डिस्कवरी. बाकी सगळ्या चॅनलवर मी दिसतो लोकांना. फार बरं वाटतं. आम्ही जिथे उभे राहतो तिथे विनोद घडतात. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात, आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवण आठवून बाथरूममध्ये उघडे नागडे असतात. काल मी पुण्यात होतो. पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ, एवढे हुशार, त्यांना विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात, काय बोलला परत बोल. आज तुम्ही सगळे हुशार प्रेक्षक बसलात, पावसात भिजत भिजत पण कार्यक्रम बघताय. काही लोक आम्हाला असे भेटतात त्यांच्याकडनं विनोद निघतात, पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. काही मित्र असे असतात जे एकमेकांची चुगल्या करतात आणि त्या चुगल्यांमधनं विनोद निघतात. आपल्यापेक्षा जास्त त्यांना दुसऱ्यांची चौकशी करण्याची फार हौस असते. माझा एक मित्र परवा भेटला, मी त्याला विचारलं, अरे म्हणे तो पक्या कुठे? अरे पक्या ना, जायला पक्या लय डेंजर माणूस आहे. जो का रे? अरे बाबा तो पक्या आहे ना पक्या, त्याला एक आयफोन पाहिजे होता, एक आयफोन. मग मग त्याच्याकडे पैसे कुठे? मग मग तो आजीला म्हणाला, त्याच्या आजीकडे गेला, आजीला म्हणाला, आजी मला एक आयफोन घ्यायचा आहे, चल मला पैसे दे. आजी म्हणाली, मेल्या माझ्याकडे पैसे नाहीत, तुला जर एक आयफोन पाहिजे ना तुझी किडनी विक, एक किडनी विक आणि आयफोन घे. त्याने तसंच केलं, आजीने जसं सांगितलं त्याने तसंच केलं. आता त्याच्याकडे एक नाही दोन आयफोन आहेत, पण आजी नाही आहे. विनोदच असे असतात, काही लोकांना कळतात, काहींना नाही कळत. तुम्हाला कळाला असेल तर जोरदार टाळ्या. पण एक असा विनोद मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, मांडणार आहे, बघूया तुम्हाला कळतो का. वेळ फार कमी आपल्याकडे, कमी वेळात भरपूर काय देण्याचा प्रयत्न करेन. एक असा विनोद मांडणार आहे जो मी जिथे जिथे मांडलाय बऱ्याच लोकांना कळालाय, बऱ्याच लोकांना नाही कळालाय. तुम्ही सगळेजण बसला आहात, बघूया तुम्हाला कळतो का. दादा कोंडके आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले आणि दादांना पहिल्यांदा कळालं बायकांची पण एक पार्टी असते, ज्याला बायका प्रेमाने किटी पार्टी असं काहीतरी म्हणतात. त्या किटी पार्टीमध्ये गेल्यानंतर त्या किटी पार्टीमध्ये गेल्यानंतर दादा कोंडके एका सुंदर बाईला पाहिल्यावर निळू भाऊंना म्हणाले,
निळभाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, ज्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जी नाकामध्ये नथ घातली, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. आणि या बाईने जे अंगावर कोरी करकरी साडी नेसली ना, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू भाऊ दादांना हळूच म्हणाले, पण ये दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मुलं आहे, हुशार प्रेक्षक बसले. गणपती उत्सव गेल्यानंतर काय येतं? हा, इथे चुकता तुम्ही, इथे चुकता तुम्ही. गणपती गेल्यानंतर येतं पितृपक्ष. आपण आपल्या पितरांना विसरलो की नाही? आपल्याला नवरात्री लक्षात आहे, आपले पित्र लक्षात नाही. वर्षातून एकदा आपण आपल्या पितरांच्या आठवणीमध्ये जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो. आगरी आयटम सादर करतोय, कारण जॉनी रावत आगरी भाषेत घराघरात पोचला, जॉनीचा बाला घराघरात पोचला. पितरी अमावस्येच्या दिवशी माझ्या एका मित्राने जेवणाचं ताट घराच्या कौलावर ठेवलंय आणि कावळ्याला हाक मारायची स्टाईल बघा. आपण महाराष्ट्रात राहतो तर आपण काय करतो, जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो, गॅलरीत ठेवतो किंवा बाहेर कुठेतरी ठेवतो. पण आपण काही गावाखेड्यात गेलो महाराष्ट्राच्या तर आपण जेवणाचं ताट, जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो. घराच्या कौलावर माझ्या एका मित्राने गावामध्ये पान ठेवलंय आणि कावळ्याला हाक मारायची स्टाईल बघा. काव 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 काव. त्याचं काव काय ऐकून शेजारचा भैया बाहेर आला. का जनार्दनी काव का कर रहा है, ये का काव का कर रहा है? भैया आज पितरे अमावस्या है ना, पतरी समोसा ये ससुरा कौन से होटल में मिलता है? त्याच्या आला पत्री समोसा नाही रे, पितरी अमावस्या. ते काय आमची जुनी लोक गचकली ना, त्यांच्यासाठी जेवणाचं पान असं घराच्या कौलावर ठेवायचा, कावले येतात जेवणाला टोच मारतात. भैया म्हणाला, हमारा भी बहुत लोग खत्म हो गया, हमको भी ऐसा करना पड़ेगा. भैयाने सुद्धा भरलेलं जेवणाचं ताट आणलं, घराच्या कौलावर ठेवलं आणि स्वतः पण कौलावर बसला. कापा. आता भैया कावळ्यांना हाक मारतोय, त्याची स्टाईल वेगळी. अरे काव काव, आ जाओ, हमको ड्युटी पे जाना है भाई. काव काव. त्याचं काव काव ऐकून जनार्दन बाहेर आला. ज्या आला भैया छपरावर काय करतस, कावले नाही आले? भैया म्हणाला, आएगा जरूर, हमारा यूपी बहुत दूर पड़ता है, अकेला नहीं आएगा, पूरा खानदान को लेके आएगा. काव काव, आना है तो आओ, नहीं तो सब मिलके भाड़ में जाओ. Thank you, धन्यवाद.
फार बरं वाटतंय, तुम्ही सगळेजण एन्जॉय करताय, हसताय, मजा करताय, खूप बरं वाटतंय. प्रथा गेल्यानंतर आपल्या घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण उत्सव साजरा करतो तो म्हणजे आपल्या मुलीचं लग्न, आपल्या मुलाचं लग्न. हे आपण आपल्या घरामध्ये ज्यावेळी साजरे करतो ते आपल्या घरामध्ये पाहुणे येतात. आता कोणी पाहुणे बिहुणे येत नाहीत, कारण आता माणसाकडे वेळ राहिलेला नाही. सणाप्रमाणे प्रथा बदलल्या, प्रथाप्रमाणे हे सगळे नियम बदलले. हल्ली लग्नामध्ये एक सिस्टीम बघायला मिळते. लग्नामध्ये तुम्ही जा, कुठलाच माणूस तुम्हाला वेळेवर निवांत येताना दिसणार नाही, तो घाईत येतो, घाईत जातो. हल्ली प्रत्येक लग्नामध्ये एक सिस्टीम निघाली आहे वेळ वाचवण्यासाठी, टाइम बचाने के लिए. त्याला आपण म्हणतो बुफे डिनर. पूर्वीच्या काळी लग्नामध्ये लोक पंक्तीत बसायचे, पुढच्या पंक्तीतले लोक मागच्या पंक्तीतल्या लोकांना हाका मारायचे, विचारपूस करायचे, चौकशी करायचे, सिस्टीम खलास. आता निघाले बुफे डिनर. आमच्या गावामध्ये एक आगरी बोली भाषेवर लिहिणारे कवी आहेत, त्यांनी माझ्यापर्यंत चार ओळ्या मांडल्या, तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेल्या, तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मी त्यांना सहज विचारलं, बुफे डिनरची ही पद्धत सुरू झाली, ही चांगली आहे, वाईट आहे, असावी नसावी, काय वाटतं? तर त्यांनी चार ओळ्या मांडल्या, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यांनी सुरुवात केली. पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, जेवाला पंगत बसली तर वाराला काकीच होती. पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, जेवाला पंगत बसली तर वाराला काकीच होती, मामीच होती, आजीच होती आणि कवा कवा पाणी द्यायला पाहुणे मंडळी होती. हल्लीच्या लग्नात तशी मजाच नाही, हल्लीच्या लग्नात तशी मजा नाही. प्रेमाचा गोरवा न मायेचा हात नाही. भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा, भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा न लाईनीन उभा राहायचा, न कावल्यासारखा याचे त्याचे ताटन बघायचा, याचा पुलाव त्याचे पुऱ्यान, त्याची पुरी त्याची खिशान, याचा पापड त्याचे तोंडान, डालीचा काही विचारू नका, डाली सगळं चांगलं करतान, आईस्क्रीम खातान, पाणी पितान, ढेकरं घेतान, विचारले व बोलतान, बाला यालाच बुफे डिनर बोलतान, यालाच बुफे डिनर बोलतान, यालाच बुफे डिनर. आणि लग्नामध्ये गेल्यानंतर बायकांचा ठरलेला कार्यक्रम नवऱ्याचं नाव घेणं. बायका घरामध्ये नवऱ्याला मारतील, जोडतील, लाटा घालतील, शिव्या घालतील, पण कुठल्या तरी बाईला सांगा नवऱ्याचं नाव घे, तर बायका एवढ्या लाजतात असं वाटतं आजच या बाईचं लग्न झालं. कोल्हापुरात गेलो होतो, कोल्हापूरमध्ये मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कार्यक्रम करतो. कोल्हापूरमध्ये गेलो होतो एका लग्नाच्या समारंभात, एका बाईला कोणीतरी सांगितलं नवऱ्याचं नाव घे, तर तिने आपल्या नवऱ्याचं नाव कसं घेतलं, आल्याला म्हणाली, कमळे घे ती ग, घ्या नाही तर मीच घेईन. कपाला बी कान असतात, कपाला बी कान असतात, पण त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. कपाला बी कान असतात, त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. अरे बाबूरावांना जेव्हापासून मूळव्याध झालंय त्यांना कुठेही बसता येत नाही.
तिच्या शेजारी दुसरे तिची मैत्रीण उभी होती, तिचा आवाज पट्टीचा आवाज, तिला पण कोणी सांगितलं तू पण नाव घेतलं, तिने नाव घेतलं.
पहाटेच्या वेळेला कोंबड कुकती, पहाटेच्या वेळेला कोंबड कुकती आणि आमच्या यांना बघून गल्लीतले कुत्रे भुकती.
त्या समारंभामध्ये एक उत्तर भारतीय भैयाणी बसली होती, तिला पण उतारलं नाव घ्यायचं. ती पण आली आल्या म्हणाली,
हमको भी हमरे पति का नाम लेना है. ले ना, पति तुम्हारा है ना, क्या बाजू वाले का है तुम्हारा है तो ले
ले रहे हैं.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा, वाटाणा फुटाणा शेंगदाणा, उडत चालला टना टना. माझा बाबूलाल रोज पिऊन येतो दारू और हमको मारता है डना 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 डना.
Thank you, धन्यवाद. बरं वाटतं एवढ्या रात्री पण तुम्ही एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी बसलात. खूप बरं वाटतं तुमच्यासारखे रसिक मायबाप प्रेक्षक आमच्यापर्यंत येतात. पाऊस असो, ऊन असो, गरमी असो, थंडी असो, काही असो, तुम्ही कलाकारांना दाद देता, प्रेम देता, आशीर्वाद देता. पण चार वर्षापूर्वी एक अवस्था अशी झाली होती की संपूर्ण जगाला एका व्हायरसने छळलं होतं, कोरोना. कोरोना जेव्हा आला त्यांनी सगळ्यांची करून टाकली होती. कुणी कोणाच्या घरी जात नव्हतं, कुणी कोणाला बोलवत नव्हतं, कुणी कोणाला भेटायला जात नव्हतं, कुणी कुणाशी बोलत नव्हता. प्रत्येक जण मास्क लावून फिरायचा, प्रत्येक जण मास्क लावून फिरायचा. एका बाईला वाटलं कोरोना मागून जातो, तिने आंबाड्याला मास्क लावला होता. आणि कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त वाईट अवस्था कुणाची झाली तर ती नवऱ्याची. सगळ्यात वाईट अवस्था नवऱ्यांची झाली. प्रत्येक नवरा एक गोष्ट शिकला,
भांडी घासायला.
भांडी घासायला. बायकोच्या छळाला कंटाळून कोरोना काळामध्ये बायको नवऱ्याला सारखी सांगायची, भांडी घास, भांडी घास,
भांडी घास, भांडी घास, भांडी घास.
दिवस रात्र भांडी घासून घासून त्याच्या हाताला फोड आली. तर त्याने सासऱ्याला फोन केला बायकोची तक्रार करत.
हॅलो हॅलो,
बोला बोला सासरे, बोला जावई बापू, काय बोलताय?
काय बोला काय बोला तुझ्या आईला तुझ्या. कसली मुलगी दिली हो मला?
का का काय झालं, काय झालं ते?
काय झालं काय काय झालं? ज्या आईला दिवस रात्र मला म्हणते भांडी घासा, भांडी घासा, भांडी घासा, भांडी घासा. हा नवरा मी नोकर आहे का? सारखी भांडी घासा भांडी घासा. तिला काहीतरी सांगा.
सांगतो सांगतो.
काय सांगतो सांगतो सांगतो? कधी सांगतो?
सांगतो.
कधी सांगतो?
माझी भांडी घासून झाली की सांगतो.
आणि कोरोना काळामध्ये कोरोना काळामध्ये प्रत्येक माणूस डॉक्टर झाला होता. प्रत्येक माणूस, तुम्ही सगळे डॉक्टर होता. डॉक्टरांनी डिस्पेन्सरी बंद करून टाकल्या, म्हणाले लोक डॉक्टर झाले. प्रत्येक जण प्रत्येकाला सल्ला द्यायचा,
हे बघ, काढा पी काढा, आलं टाक, अद्रक टाक, मिरची टाक, मसाला टाक, घे धापाक दे धापाक, काढा पी.
आणि काही लोक म्हणायचे
वाफ घे वाफ.
एका म्हाताऱ्याने हाप घेतली, त्या कोरोनावर चढली. आणि एक वाक्य प्रत्येक जण बोलला, तुम्ही पण बोलले, मी पण बोललो, आपण सगळेजण बोललो, प्रत्येक माणूस बोलला
गरम पाणी पी.
प्रत्येक जण बोलला.
गरम पाणी पी.
एक माणूस अडीच तीन वर्ष एवढा गरम पाणी प्यायला, एवढा गरम पाणी प्यायला, पोटातल्या आतड्या घशाला म्हणाल्या.
गीदर बसवलंय का रे?
आणि कोरोना काळामध्ये कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त गंमत झाली, सगळ्यात जास्त मजा झाली ती बायकांची. कारण बायका घरातल्या घरात गरोदर झाल्या. बऱ्याच बायका, बघा माझं ऑब्झर्वेशन आहे, बऱ्याच बायका घरातल्या घरात गरोदर झाले, मुलं जन्माला आली, मुलं घरातल्या घरात मोठी व्हायला लागली, रेंगायला लागली, या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या बोलायला लागली. कोरोना काळ, त्यावेळी पहिला लॉकडाऊन, दुसरा लॉकडाऊन, तिसरा लॉकडाऊन, चौथा लॉकडाऊन, असं वाटलं ज्येष्ठ नागरिक होऊन घरातनं बाहेर पडणार. एवढी अवस्था वाईट. मुलं मोठी झाली, कोरोना काळ संपायला लागला, लॉकडाऊन बंद झालं, लोक घराच्या बाहेर पडायला लागली. घराच्या बाहेर पडल्यानंतर एका बापाला वाटलं माझा मुलगा घरातल्या घरात बोलायला लागला, चालायला लागला, त्याला बाहेरचं जग माहीतच नाही, त्याला फक्त मम्मी पप्पा आजी आजोबा दादा बीबी हेच माहिती आहे. म्हणून बाप म्हणाला की ह्याला आता बाहेरचं जग दाखवलं पाहिजे. म्हणून बाप फर्स्ट टाइम पहिल्यांदा मुलाला घेऊन घराच्या बाहेर पडला आणि सगळं काही दाखवत होता. मुलाला नवल वाटत होतं, त्याला गंमत वाटली, एवढं मोठं जग त्याने पाहिलं. तर बाप सगळं दाखवायचा,
बाळा, ही बघ ट्रेन, ही बघ बस, हा बघ माणूस.
मुलाने पाहिलं एक प्रेत चाललं होतं चार माणसाच्या खांद्यावर, एवढी गर्दी त्याने पहिल्यांदा पाहिली, त्याला गंमत वाटली. त्याने बापाला विचारलं,
बाबा ते काय आहे? बाबा ते काय आहे? बाबा ते काय आहे?
आता बाप कसं सांगणार, सांगितलं तर बाप मुलगा घाबरेल. तर बाप मुलाला समजावत म्हणाला,
बाळा, ती पालखी आहे मोठ्या माणसाची. मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही पण मोठे ना, तुमची कधी निघणार पालखी?
आणि लोक म्हणायचे घरातनं बाहेर पडू नका कोरोनामध्ये, कोरोना फार डेंजर आहे, हात मिळवला श्वासाने श्वासाने कोरोना आत जातो, म्हणून कुणी घराच्या बाहेर पडत नव्हता. पण एक मुलगा कोरोना काळामध्ये नागडा उघडा फिरत होता सकाळपासून संध्याकाळपर्यंत, न मास्क लावलेला, ना कपडे घातलेले, काही नाही. एकटा पळतोय या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून या गल्लीत, इकडून तिकडून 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 पळतोय. संध्याकाळी त्याचा बाप ऑफिसमधनं घरी आला, मास्क काढला, कपडे काढले, टॉवेल गुंडाळलं, बाथरूममध्ये आंघोळीसाठी शिरला. शिरल्यानंतर दरवाजा लावला, त्याच्या शेजारचा माणूस त्याच्याजवळ आला, बाथरूम जवळ, आणि त्याला हाक मारत म्हणाला, ओ बाबूराव, काय आंघोळ करताय, तुम्हाला काय अक्कल लावतो बक्कल आहे की नाही, काय संस्कार शिकवले मुलाला, काय काय शिकवलं काय, तुमचा मुलगा बघा सकाळपासून संध्याकाळ झाली नागडा उघडा फिरतोय, त्याला काहीतरी सांगा. काहीतरी सांगा म्हटल्यानंतर या माणसाने मागे पुढे पाहिलंच नाही. त्याच अवस्थेत दरवाजा उघडला, टॉवेल गुंडाळला घापाक, आणि त्याच अवस्थेत रस्त्यावर गेला ढापाक. आणि मुलाला बघून म्हणाला, काय रे नालायक काढून निर्लाची बॅग खाली, नागडा उघडा फिरतोस, हा घे टॉवेल. परत कोरोना आला नाही, पण तुम्ही आलात, तुम्ही आलात, आम्हाला बोलवलं, आम्हाला प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, टाळ्या दिल्या. रंगमंदिरात तुमच्यासारखे रसिक मायबाप प्रेक्षक यायला लागले आणि नाट्यगृह पुन्हा खुले झाले. तुमच्यासारख्या रसिक मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद, प्रेम आम्हाला मिळाला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि जाता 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 एक शेवटचा आयटम सादर करतोय, कारण आम्हाला परत रात्रीच्या रात्री नाशिकला जायचे. प्रत्येकाच्या खिशामध्ये एक हत्यार आलंय, फार डेंजर हत्यार आहे. हे हत्यार कोणावर वार करत नाही, पण मेंदूला वार करतो. काळजावर वार केल्यानंतर माणसाला अटॅक येतो. असा हा हत्यार तो म्हणजे Mobile.
mobile.
Mobile first time भारतात आला. पहली बार मोबाईल का इजाद हुआ, निर्माण हुआ भारत में, पहली बार मोबाईल आया. पहिल्यांदा मोबाईल आला तर मोबाईलची साईज एवढी मोठी होती, काळ्या रंगाचा मोबाईल, काळा एरिया, त्याला जाड बटणं, त्याला बिलिंग मोबाईल. एवढा मोठा मोबाईल खिशात घालून माणूस रस्त्याने चालत असं वाटायचं खिशामध्ये वरवंटा ठेवलाय. आता जितका मोठा माणूस तितका छोटा मोबाईल, जितका छोटा माणूस तितका मोठा मोबाईल. चायनावाले कधी पण साईज बदलतात. आता निघालाय टॅप, काही वर्षानंतर निघतील पाट्या. मोबाईल ज्याने काढला त्याने विचार केला की लांबची माणसं जवळ येतील. विरुद्ध झालं, उलट झालं. काय झालं, जी घरामध्ये आई, बहीण, बाप, भाऊ ती दुरावली. बाप या कोपऱ्यात बसलाय, मुलगा त्या कोपऱ्यात बसलाय, आई त्या कोपऱ्यात बसली, बहीण त्या कोपऱ्यात बसली, सगळे मोबाईलवर लागले. आणि जवळ कोणाला आणायचा प्रयत्न केला, जी लांब राहतात आपण त्यांच्याशी बोलायला लागलो, घरच्यांना विसरून गेलो. पण मोबाईलचा फायदा कुणाला झाला? तुम्हाला पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा. तुम्हाला पटलं, लक्ष देऊ नका, मजा येईल तुम्हाला. ह्या आयटममुळे मला विलासराव देशमुख यांनी महाराष्ट्राचा कलाभूषण पुरस्कार दिला होता. हा आयटम मी सादर करतोय तुमच्यासमोर. मोबाईलचा फायदा कुणाला झाला तुम्ही ऑब्झर्व नाही केलं, मी ऑब्झर्व करत असतो. मोबाईलचा फायदा कुणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला.
हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, कोपच्यामध्ये, जिथे जागा मिळेल तिथे. रात्री दोन वाजता मी शूटिंगवरनं घरी चाललो होतो. मी ज्या गल्लीमध्ये राहतो त्या गल्लीमध्ये मुलगा आपल्या गर्लफ्रेंडशी रात्री दोन वाजता बोलत होता फोनवर. रात्री दोन वाजता, त्याला वेळ पण मिळाली दोन वाजता. दिवसभर बोलतो पण रात्र कमी पडते म्हणून रात्री पण बोलायला लागला. रात्री दोन वाजता बोलतोय आणि तो त्याच गल्लीत राहतो आणि त्याला भीती वाटते, मी या गल्लीत राहतो, मला कोणी बघणार तर नाही ना. कुणीच बघत नाही. कोण बघतं? कुत्रा. कुत्रा बघतो, त्याच्या मागे मागे येतो कुत्रा, त्याचा वास घेतो, तो कुत्र्याला हाकलतो, तिच्याशी बोलतो आणि रात्री दोन वाजता तिच्या मायक्रोफोनमधनं, मोबाईलच्या मायक्रोफोनमधनं आवाज कसा बाहेर पडतो. अंधार आहे, सुनसान आहे आणि रात्रीचं दोनची सुमार आहे, दोनच्या सुमारास तो बोलतोय आणि तिचा आवाज कसा येतो, हा कुत्र्याला हँडल करतोय, तिच्याशी बोलतोय रात्री दोन वाजता. त्याला आयटम बरोबर तिच्या जाणार. हॅलो हॅलो, रात्री दोन वाजता गर्लफ्रेंड.
बोल ना, कसा आहे? बोल, कसा आहे?
काय ग बोलतेस कुठून?
कटन म्हणजे कटन. चादीच्या आतून बोलते, चादीच्या आतून.
काय ग टाकल्या काय करतोय?
हे माझ्या पप्पांना टकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
ठीक आहे, नको बोलू.
जानू, बाबू, सोना.
बोल, काय म्हणते?
जानू, तू माझ्या किती प्रेम करतोस?
खूप करतो, खूप करतो,
किती करतोस? किती किती करतोस?
खूप करतो.
माझ्यासाठी काय करशील?
काय पण, काय पण,
अय्या काय पण, अय्या काय पण.
काय पण.
पन्नास रुपयाचा रिचार्ज पाठव ना.
Thank you, धन्यवाद.